या यायनी आल्या आंबा रसाला, याच्यावर गाणं म्हणायचे. आता नेमकं असं. भरतार हावशी गेले ममाई शाळाला, शाळाला गेले ममाई शाळाला. सोनची तांगाला मोतीनाथाच्या साजाला, साजाला मोतीनाथाच्या साजाला. भरतार हावशी गेले ममाई टाकून, टाकून गेले ममाई टाकून. सोनची तांगाला नत आणाली टोकून, टोकून नत आणाली टोकून. भरतार हावशी गेले औरंगाबादाला, बाजाला गेले औरंगाबादाला. सोनची तांगाला चांदी आणली देवाला, देवाला चांदी आणली देवाला. भरतार हावशी गेले ममाई शाळाला, शाळाला गेले ममाई शाळाला. सोनची तांगाला चांदी आणली गोठाला, गोठाला चांदी आणली गोठाला. माझ्या घरी याऊ मित या मित माझ्या घरी याऊ चांदी घेते अंगणात, अंगणात चांदी घेते अंगणात. माझ्या घरी याऊ गडी ते रंगनाथ, रंगनाथ गडी ते रंगनाथ. माझ्या घरी याऊ चांदी घेते सव्वा तोळा, सव्वा तोळा ग चांदी घेते सव्वा तोळा. माझ्या घरी याऊ गडी ते अंबाबाई, बाई ग गडी ते अंबाबाई. तुम्हाला माझं गाणं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.